पाठच्या बाजूला जी जोडी उभी आहे, ज्या जोडीला बांधायचं काम चालू आहे, तो पाखरे आणि शिवा चिपळूण तालुक्याची आन बान शान असलेली यंदाच्या चालू सीझन मध्ये सलग 19 वेळा गुलाल घेतले आणि 19 मध्ये सलग 8 वेळा पहिला नंबर फटकावणारी जोडी.
सोमेश्वर मार्लेश्वर प्रसन्न अंगवले.
मानाची जोडी लवकरात लवकर मैदानात यायचे. मानाची जोडी सीताराम बाबी नामे गावकर, प्रवीण शेठ हुमणे यांचा शिवा आणि मार्लेश्वरची आन बान शान असलेला, सॉरी, प्रवीण शेठ हुमणे यांचा पाखरे आणि मार्लेश्वरकरांची आन बान शान असलेला शिवा अगदी थोड्याच वेळामध्ये मैदान दाखवताना दिसणार आहे आपल्याला. आणि त्या जोडीचा चिपळूण तालुक्याची आन बान शान असलेला एकमेव जाकी
आई नवलाई देवी
रवळनाथ महाराज की, महापुरुष महाराज की.
61 नंबर.
गावठी गटातील 10च्या पहिल्या 10 जोड्यांनी झुपून घ्यायचं आहे लवकरात लवकर. ज्यांची ज्यांची चिठ्ठीमध्ये पहिल्या 10 मध्ये नाव आलंय त्यांनी लवकरात लवकर जोडी झोपून घ्यायचं आहे. मानाची जोडी पळते सीताराम बाबी नामे आणि जोडीचा ड्रायव्हर आहे तो अमित नामे.
सुप्रिया जनार्दन कांबळे परटवली.
जोडी चिठ्ठी चालली आहे, जोडी मात्र वाकडे तिकडे जाते. अमित सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. पुरा नामे गाव पूर्ण जोडीच्या माग आहे.
सुप्रिया जनार्दन कांबळे परटवली.
गावकऱ्यांची जोडी पळते मैदानात.
59 नंबर.
हा पलव पलव पलव, अर्धा अंतर मात्र पूर्ण करते जोडी. गावकऱ्यांची जोडी एकदा जोरात पुन्हा एकदा टाळ्या वाजवा. गावकऱ्यांची जोडी पळते मैदानामध्ये. जोडी फिरले, जोडीचा जॅकी आहे तो अमित नामे. आले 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 आले, वाढव वाढव वाढव. परेश नामे देखील जोडीच्या मागे पळतायत. आले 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 आले, शेवटच्या टप्प्यात सुंदर एकदा. अगदी थोड्याच वेळामध्ये या स्पर्धेला सुरुवात होते. नामेगाव ग्रामस्थ मंडळ आयोजित राज्यस्तरीय चिखल नांगरणी स्पर्धा 2025 पर्व तिसरे आणि या तिसऱ्या पर्वातील आजची मानाची जोडी म्हणून सीताराम बाबी नामे गावकर यांची मानाची जोडी आज पळणार आहे पहिल्या नंबरला.
19 ला श्री आई जुबाई घोळ. महागणपती प्रसन्न पालू बेंडलवाडे.
चिठ्ठी करताना थोडी गडबड झाली.
नंदकुमार आंबेकर तळवडे लांजा.
बोलतो सोन्या आणि चित्र्या आणि या जोडीचा ड्रायव्हर आहे दोना गुरव. भरतीच्या मार्गाला जोडी लागले आहे. फलक फलक फलक, सोन्या कमी पडतो, सोन्या कमी पडतो. चित्र्या बघा, चित्र्या उजवीला पडतो चित्र्या आणि डावीला पडतो तो सोन्या जाते.
आरुष
जाऊ दे, फलक फलक फलक. काळा बैल कमी पडतोय बघ, काळा बैल कमी पडतोय. बाळ्याला घे, बाळ्याला घे.
आला आला आला.
संतोष लक्ष्मण
फिरव फिरव फिरव. जॅकी मात्र कमी पडतोय, जोडी मात्र चांगली पडते, वासरू मात्र छोटे आहे.
श्री गांगेश्वर प्रसन्न कुरचूम.
कीर्ती जरी लहान असेल मात्र मूर्ती मात्र मान आहे. जोडी फिरले, आली आली.
श्री गांगेश्वर प्रसन्न 4 नंबर, 4 नंबर, 4 नंबर.
हा चल, बाळा कमी पडतोय बघ, बाळा कमी पडतोय. आला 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 आला.
श्री गांगेश्वर प्रसन्न, श्री गांगेश्वर प्रसन्न.
चिपळूणवाला, बोरपाडवाला, सॉरी.
जुगाई भेळ शिवम आणि बादल.
चल पलव पलव पलव. जरसा कमी पडतोय बघ, जरसा कमी पडतोय.
अनिकेत महेंद्र धनावडे.
थोडीशी गती मंदावते. ओंकार पलव पलव. चल फिरव. हा हा हा, नाही नाही, बैल काय पळायचं म्हणत नाही. ओंकार मात्र कसरत करतोय. जरसा कमी पडतोय बघ, जरसा कमी पडतोय.
16 नंबर.
गती खूप मंदावली.
अनिकेत महेंद्र धनावडे 16 नंबर.
आला आला आला.
वेगाने निघालेली जोडी अतिशय सुंदर. सोन्या आणि सण्याची जोडी. घे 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 घे, सण्याला आतमध्ये घे, सण्याला आतमध्ये घे. अतिशय सुंदर असं परतान झालंय. अतिशय एवढी अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी आहे सण्या आणि सोन्याची.
वल्लभ महाडिक
अतिशय सुंदर आणि निर्वाध वर्चस्व.
17-00.
काला काय पलायचं म्हणत नाही. अतिशय सुंदर.
शौर्य मटकर, शौर्य मटकर.
जाऊ दे पुढं. काजाची मात्र कसरत चालू होते. जाऊ दे पुढं. आता मात्र बैलांनी सुंदर अशी गती धरले. घे घे घे, काल्याला आतमध्ये काय, काल्याला आतमध्ये घे. अतिशय सुंदर असं परतान झालंय. येऊ दे येऊ दे. 1000चा इनाम लागलाय काजा ड्रायव्हर. येऊ दे जोरात. तांबडा काय आता पलायचा म्हणत नाही. एकदा काला पलत नाही तर तांबडा पलत नाही. अतिशय सुंदर. येऊ दे. अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी आहे.
शौर्य मटकर.
अतिशय सुंदर.
जोडी पळतोय अमित नामे पळवतो. राजा आणि पांडूची जोडी पळवतो अमित नामे. अर्धा अंतर मात्र पूर्ण होतोय. परतीच्या मार्गाला जोडी जातो. अमितला मात्र कसरत करायचं आहे. राजाचा वेग बघा काय आहे. चलो चलो चलो. अरे वा, सुंदर अंतिम टप्प्यामध्ये जोडी आहे. थोडाशी शेवटच्या टप्प्यामध्ये जोडी मंदावली. अरे वा, हा हा हा, पांढरा कमी पडतोय बघ, पांढरा कमी करतोय. छोट्याची कमाल आणि जोडीची धमाल. अर्धा अंतर मात्र पुन्हा त्याला जोडी परतीच्या मार्गाला लागले आहे. अंतिम टप्प्यामध्ये जोडी थोडासा कमी लागतो. अरे आला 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 आला. सुरेख पद्धतीने जोडी पळाली.
16-06. बादशाह म्हणावं लागेल. एक जबरदस्त तुफान वादळ निघालं बघा. अतिशय सुंदर जबरदस्त बाजूने बादल बघा कसा पळतोय जबरदस्त. जाऊ दे, जाऊ दे, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर वेगाने बघा. ही जोडी नक्की रेकॉर्ड ब्रेक करणार शेवटच्या टप्प्यात.
15
किरण लावू.
जोडी मालकाचं आणि जोडी चालकाचं स्वागत. आतापर्यंत पळालेल्या जोडीमध्ये पहिल्या क्रमांकावरती येते जय सांबा प्रसन्न पाडगावकरांचा साथ. 10 नंबरला शिवम गावडे दत्त साई थंडरचे
या ठिकाणी रेडवीचा आहे. जर कोणाला मिळाला तर कृपया या ठिकाणी स्टेजवरती आणून द्यायचा, आपल्याला योग्य तर या ठिकाणी पारितोषिक दिलं जाईल. रेडमीचा मोबाईल हरवलेला आहे. अजूनही विश्वास अजूनही जिवंत आहे, आपल्यात माणुसकी आहे. जर कोणाला मिळालेला असेल तर तो मोबाईल स्टेजवर आणून द्यायचा आहे. या ठिकाणी जे मालक आहेत ते आपल्याला नक्कीच त्याचा मोबाईल म्हणून काहीतरी देतील. आपण या ठिकाणी त्याची नोंद घ्यायची आहे. त्याचं या ठिकाणी मंडळाच्या वतीने देखील त्याचं स्वागत केलं जाणार आहे.
हॅलो,
रेडमीचा मोबाईल आहे.
गावठी गटातील जोडी मालकांना सूचना आहे की मगाशी
कृपया नेटवरती असलेल्या सर्व माझ्या प्रेक्षक वर्गाला विनंती आहे की आपल्याला संध्याकाळीपर्यंत आपल्याला नेट पाहिजे. हे बांबू आणि नेट संध्याकाळी नेलं तरी चालेल, पण आता हे बांबू आणि नेट पाहिजे आपल्याला.
गावठी गटातील जोडी मालकांना सूचना आहे की चिक्कू गोपालची जोडी पळायच्या अगोदरच इनाम. आता जोडी पळते निशाण आणि पिंट्या.
16:06. जोडी मालकाचं जोडी चालकाचं स्वागत आहे. या जोडीनं यंदाच्या मोसमामध्ये गुलालाचा मानकरी असलेली ही जोडी पिंट्या आणि निशांची जोडी, ज्या जोडीनं या लांजा तालुक्यामध्ये आपलं नाव रोशन केलं, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नाव रोशन केलं, ही जी जोडी पिंट्या आणि निशाणीची जोडी.
हॅलो, बऱ्याच मैदाना नंद्या आणि चंद्याचा साथ पळतोय. एक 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 चंद्याला आतमध्ये घे, फिरव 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 फिरव. अतिशय सुंदर असं प्रकार झालाय. दुसऱ्या ट्रॅकवरती सज्ज झाले. एवढे एवढे अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी आहे नंद्या आणि चंद्या. सुंदर असं जॅकी आहे मुन्ना ड्रायव्हर आरवलीवाला.
जितू दादा आवेरे, जितू दादा आवेरे कुठे असतील तर त्यांनी लवकरात लवकर स्टेजवर यायचं आहे.
अतिशय सुंदर.
जितू दादा आवेरे.
15 मुन्ना गुरव ड्रायव्हर आहे, जबरदस्त. एक रन त्याचा पाहायला नेहमी असतो. अतिशय सुंदर. फिरो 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 फिरो, जबरदस्त जबरदस्त, अतिशय सुंदर. येऊ द्या जोरात, अतिशय सुंदर. अरे मुन्ना काका काय पळतोय, एकापेक्षा एक अशी जोडी पाहायला मिळते आपल्याला. जबरदस्त. 16:91.
जोडी सुटली. अनिकेत गोपाल जोडी पळवतोय. अर्ध अंतर मात्र पूर्ण झाले. परतीच्या मार्गाला जोडी लागले. फिरव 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 फिरव. काय परतान झालंय. काळा बैलाचा स्पीड बघा. अनिकेत पळ पळव पळव पळव. आले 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 अंतिम टप्प्यात.
17:32. शिंदेला घाटी जोडीमध्ये पहिला गुलालाचा मानकरी झाला होता स्वतः बंटी शिंदे. अतिशय सुंदर वेग बघा, अतिशय सुंदर वेग, जबरदस्त. आतला बैल थोडा कमी पडतोय. बाहेरच्यानं बघा, बाहेरच्याने कोंडा जागेवर टाकलाय. फिरो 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 फिरो, येऊ दे येऊ दे, हे बाहेरच्या स्टेप घे. अतिशय सुंदर जबरदस्त वेग लागलाय. बंटी शिंदे नाव आहे त्याचं, नामांकित जाके, जबरदस्त वेगाचा बादशाह म्हणून ओळखला जातो. जबरदस्त. 19:90. एक वेगाचा बादशाह परशा दादा.
19 19 नंबरची जोडी मैदानात आली. आई जोगाई.
अर्ध्या काळामध्ये झालेल्या मैदानामध्ये फायनलच्या मैदानामधला अंगठीचा मानकरी असलेला ड्रायव्हर म्हणून परशा दादा. जबरदस्त वेगाचा बादशाह, ज्याच्या उंचीकडे पाहिलं जातं. अतिशय सुंदर एक परशा. जाऊ दे जाऊ दे जोरात जाऊ दे. बघा बाहेरच्याने गोंडा टाकलाय, आपल्याला बघा शेपाला हात घातलाय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, येऊ दे. आता मात्र फिरव. जबरदस्त, अतिशय सुंदर वेगाने पळते बघा जोडी. परशा ड्रायव्हरची कमाल, अतिशय जबरदस्त. अंतिम टप्प्यात जोडी.
17:40.
एक रन मशीन यंदाच्या मोसमामध्ये प्रत्येक मैदानामध्ये गुलालाचा मानकरी असलेला
अरे वा, शबाश शबाश शबाश, काय जोडी आहे बघा. अर्धा अंतर मात्र पूर्ण होत आहे. परतीच्या मार्गाला जोडी जाते, जोडी फिरली. पलाव पलाव पलाव. अरे जाकी कमी पडतोय बघ. आला आला आला, अंतिम टप्प्यामध्ये जोडी येते. थोडीशी गती मंदावते शेवटच्या टप्प्यामध्ये. चिठ्ठी मात्र चांगली झाली होती.
21-22.
कणकाडीकरांचा साज मैदानात आला. राजा आणि बादल आणि जोडीचा ड्रायव्हर सिद्धू गोपाल. पाहूया आपला रेकॉर्ड तोडतो का. 15-9चं रेकॉर्ड आहे गावठी गटाचं. कणकाडीकरांचा साज मैदानात.
राजा अतिशय सुंदर अशी वेगामध्ये निघालेली जोडी आहे राजानी बादलची. सिद्धू गोपाल पाटगाववाल्याचा ड्रायव्हिंग अतिशय सुंदर. घे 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 घे, फिरली. अतिशय सुंदर असं परतान झालं राजानी बादलचं. अतिशय सुंदर अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी आहे. अतिशय सुंदर अशी जोडी आहे. विकास गराडे कणकाडीवाल्यांचा घरचा साज राजानी बादल.
21-14.
सतीश जोशी. सुंदर अशी जोडी मैदानात आली. अलीकडचा भुंडा आणि पलीकडचा टोका. सुंदर असा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर ओमकार घाणेकर, एक उत्कृष्ट असा कबड्डीपटू. चिट्टी वाढली, जोडी सुटली. अतिशय सुंदर अशी जोडी निघाली. अलीकडचा काला आणि पलीकडचा भुंडा निघाला. घे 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 घे, भुंड्याला आतमध्ये घे. अतिशय सुंदर असं परतान सुरू झालं. अतिशय सुंदर अशी गती लागले. ओमकार घाणेकर जोडी पळवताना अतिशय सुंदर अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी.
16-7. त्याने कोकण आपला असा युट्यूबच्या माध्यमातून ज्याने हावरा बावरा होतो. सागर काही पुढे जायचं म्हणतो नाही. मल्हार मात्र मल्हारचे कसे होते. अवधूत दादा रामाने बाहेरचा बैल जायचंच नाही म्हणतोय. सुंदर वेगाने जोडी पळते. शुभम आणि बादलची जोडी. शुभम बघा अतिशय सुंदर वेग बघा, जबरदस्त, अतिशय सुंदर जोडीनं बघा परतान काय जागेवर केलं. येऊ दे जोरात, येऊ दे. अतिशय सुंदर जबरदस्त, येऊ दे जोरात. बाहेरच्या बघा गोंडा जागेवर टाकलाय.
16-85.
जाऊ दे जाऊ दे जोरात जाऊ दे. अतिशय सुंदर वेगाने जोड जाते बघा. भवानी आणि पाखरेची जोड आहे. अतिशय सुंदर जबरदस्त. फिरो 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 फिरो, येऊ दे येऊ दे, जोरात येऊ दे, जोरात येऊ दे. बाहेरचा बघा काय वाटत पळते. अतिशय सुंदर वेगाने पळते. अतिशय सुंदर शेवटच्या टप्प्यात जोड येते. 17-8.
रायफलचा साज पळतोय. घे घे घे, आतमध्ये घे, रायफल आतमध्ये घे. अतिशय सुंदर जोडी निघाले. अतिशय अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी आहे. सुंदर आणि रायफलचा साथ अतिशय सुंदर.
19 शंकर आणि सोन्या. जोडीचा ड्रायव्हर आहे तो छोट्या जाधव, गुलाल किंग म्हणून ज्याची ओळख आहे. जोडी फिरली, जोडी आली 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 अंतिम टप्प्यामध्ये. हा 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 हा, काय शंकर पळतोय बघा. हा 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 हा, सुंदर.
16.
जोडी सुटली, देवाची कमाल आणि जोडीची धमाल. हा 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 हा, काय स्पीड आहे बघा जोडीचा. जोडी फिरली, जोडी फिरली, जोडीनं परतान केलं. मुन्ना गुरव, मुन्ना गुरवचं ड्रायव्हिंग चालू आहे. अंतिम टप्प्यामध्ये जोडी आली आहे.
16:00.
16:00. विष्णूची जोडी चिठ्ठी वाढली, जोडी सुटली. परशाचं ड्रायव्हिंग चालू झालं. वजीर पळतोय आणि विष्णू पळतोय. जोडी परतानावर गेली, फिरली, जोडी फिरली, आली आली आली. परशाची कमाल आणि जोडीची धमाल. अंतिम टप्प्यामध्ये जोडी. हा हा हा, सुंदर जोडी.
16:54.
आली जोडी सुटली. शिवा आणि पाखऱ्याचा साज पळतोय. युवराज पांडुरंग गाडे पालुकरांचा साज मैदानामध्ये पळतोय. परतीच्या मार्गाला जोडी लागली. रामूची रन मशीन चालू झाली आणि अंतिम टप्प्यामध्ये जोडी आली. शेवटच्या टप्प्यामध्ये मात्र जोडीची गती मंदावली.
सुंदर आणि वेगवान निघालेली जोडी आहे. पत्ती शिराळमधून आलेली जोडी आहे. बाजा आणि सुंदरची जोडी. सुंदर असं प्रस्थान झालंय. घे घे घे, बाजाला आतमध्ये घे, बाजाला आतमध्ये घे. अतिशय सुंदर जोडी बनवत छोट्या जाधव कोसमवाला. अतिशय सुंदर आणि अप्रतिम गती लागले. अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी आहे बाजा आणि सुंदर.
16:87.
जय हनुमान चोरवणे, जय हनुमान चोरवणेकरांचा साज पळतोय. लारा आणि पक्षा. उजवीला पळतोय तो पक्षा आणि डावीला पळतोय तो लारा. हा हा हा, काय लारा पळतोय बघा. हा, आणि परशाची कमाल आणि लाराची धमाल.
16:40.
बुलेट आणि शंभूचा साज पळतोय. जोडीचा ड्रायव्हर आहे तो चिपळूण तालुक्याची आन बान शान असलेला रामू हुमने. हा हा हा, परतान झालाय. शंभू आणि बुलेट, बुलेट आणि शंभूचा साज झाला.
16:50.
सुंदर आणि अप्रतिम वेगाने निघालेली जोडी आहे. हरण्या आणि राजाची जोडी. अतिशय सुंदर अशी जोडी निघाली. सुंदर असं प्रस्थान झालं. घे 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 घे, राणाला आतमध्ये घे, राणाला आतमध्ये घे. अतिशय सुंदर गती लागले. आता मात्र गती वाढायला पाहिजे. अप्रतिम आणि वेगाने आलेली जोडी शुभम ड्रायव्हर परटवलीवाला.
17:81.
ही जोडी इतिहास करू शकते. काय वेग लागलाय बघा. बाला बैलाचा पिकअप बघा. हा हा, फिरले फिरले. परतान मात्र चांगलं झालं. आला आला आला. हा डबल टॉप, डबल टॉप टाकला नाही आता. अरे वा, शबाश.
15:78.
सागर अतिशय सुंदर अशी अप्रतिम वेगामध्ये निघालेली जोडी आहे. छोट्या जाधव कोसुमकरांचा अतिशय सुंदर जोडी. अप्रतिम प्रस्थान झालंय. अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी अतिशय सुंदर. आता मात्र डबल गती वाढायला पाहिजे. अतिशय सुंदर अशी जोडी पडते. सागर आणि बर्माची जोडी.
जोडी हरणे आणि पांड्याची जोडी जबरदस्त, अतिशय सुंदर. फिरव फिरव, येऊ दे जोर, ये पुन्हा. घ्या त्याला घ्या, आत्ताचा शब्द, आत्ताचा शब्द. अतिशय सुंदर वेगाने जोडी पडते. बघा रेकॉर्ड ब्रेक होतोय का? 16-15, 16-15.